अकलूजच्या मैदानाचा थरार पाहणारे आपण ठरलो भाग्यवान, कारण एक होता मैदान गाजवणारा चटणी भाकरीचा पैलवान आणि दुसरा होता बैलगाडा क्षेत्रातील भगवान. लेका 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 फायनल व्हावा तर हे असा सुंदर, नितांत सुंदर आणि अतिसुंदर असं म्हणलं तरी मी वावगं ठरणार नाही मित्रांनो. आज होतं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान अकलूज इथं आणि मैदानामध्ये खऱ्या अर्थानं गटाला असेल, सेमीफायनलला असेल आणि फायनलला सुद्धा एक से बडकर एक आणि काटा केर लढत आपल्या सगळ्यांना अनुभवता आली. लेका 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 काय बोलावं फायनलबद्दल, म्हणजे फायनल असावा तर हा असा असा आपण वारंवार म्हणतोय, त्याला कारण बी तसंच आहे. खऱ्या अर्थानं पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी जी लढत झाली जी लढत झाली ती डोळ्याचं पारणं फेडणारे होती. जरी आयोजकांनी असेल, जे निकाली पंच होते त्यांनी जरी निकाल पहिला दुसरा विभागून दिला असला तरी आपल्यासाठी म्हणजे सगळ्या बैलगाडा शौकीनांसाठी खऱ्या अर्थानं हे सामनाच होता असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण दोन्ही गाड्या जबरदस्त पळाल्या. एक म्हणजे चटणी भाकरीचा पैलवान gharnikicha raja आणि त्याच्या जोडीला होता सावकार. खऱ्या अर्थानं त्यांना दुसरा क्रमांक दिला तरी पण ती गाडी आपल्यासाठी पहिल्या क्रमांकाचीच मानकरी होती. आणि दुसरं म्हणजे बाक्या आणि चिक्या, बैलगाडा क्षेत्रातील भगवान ज्याला आपण म्हणतो असा bakasur आणि त्याच्या जोडीला होता कारुंडेकरांचा चिक्या, ते आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तरी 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 आपल्यासाठी दोन्ही गाड्या जबरदस्त पळाल्या आणि दोन्हीही गाड्या पहिल्या क्रमांकाच्या मानकरी आहेत असं मनापासून वाटतं. म्हणजे एक बैलगाडा शौकीन म्हणून आपलं मत व्यक्त करतोय, म्हणजे bakasur तर नक्की जबरदस्त पळाला, चिक्यानं त्याला जबरदस्त साथ दिली, गर्णिकाचा राजा बी जबरदस्त पळाला आणि सावकारानं सुद्धा त्याला जबरदस्त साथ दिली आणि त्याच्यामुळे या दोन्ही गाड्या क्रमशः आयोजक आणि निकाल पंचाच्या नियमानुसार पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. म्हणजे bakasur आणि चिक्या पहिल्या क्रमांकाचे मानकरी आणि gharnikicha raja आणि सावकार दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी. पण पण आपल्या हिशोबाने या दोन्ही गाड्या सामन्याच्या मानकरी आहेत असं म्हणलं तर अवघड ठरणार, कारण गाड्या जबरदस्त पळाल्या. खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त पार पडलं आणि याच मैदानामध्ये नंद्या बऱ्याच दिवसानंतर तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं आणि पण चांगला पळ दाखवत आज भरपूर दिवसाच्या गॅपनंतर एक उजेडात आला असा नंद्या आणि त्याच्या जोडीला पाखरा होता, जबरदस्त गाडी तीही पळाली. त्यासोबतच माळशिरसकरांचा जो देवा होता तो पण आणि त्याच्या जोडीला होता सुपणेकरांची टिटवी, ती पण सुपणेकरांची टिटवी पण बऱ्याच दिवसांना फार आली, कारण देवानं त्याला जबरदस्त साथ दिली देवा माळशिरसकरांचा आणि टिटवी सुद्धा या मैदानामध्ये आजच्या चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यासोबत या मैदानामध्ये बॉम्ब फोडला पिस्टन सोबत, जो कचरवाडीकरांचा पिस्टन होता ज्या सोडीत बॉम्ब फोडला ते म्हणजे बॉम्ब आणि पिस्टन ते आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं, पण जबरदस्त गाडी तीही पळाली. आणि त्यानंतर बिनजोड शर्यतीचा बेतात बादशाह म्हणून ज्याला आपण ओळखतो असा mathur आणि त्याच्या जोडीला थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा पाखऱ्या होता, जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट काढला, सेमी पण जबरदस्त काढला, फायनलला पण गाडी कडनं लागली असली तरी पण गाडी म्हणजे बऱ्यापैकी पळाली आणि सहाव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. आणि त्यासोबत जेवढ्याही बाकी गाड्या ज्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं होतं, कारण चांगला पळ दाखवत त्यांनी फायनल गाठला, त्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. एवढ्या मोठ्या मैदानामध्ये साठ गट होणं, सेमी फायनल आठ होणं आणि एवढा पल्ला गाठून तुम्ही फायनलपर्यंत गाठणं खऱ्या अर्थाने तुमचं सगळ्यांचं करावं इतकं कौतुक कमी होतं. आणि या व्यतिरिक्त जेवढ्याही गाड्या या मैदानामध्ये सहभागी झाल्या त्यांचं सुद्धा तेवढंच कौतुक करावं एवढं कमी वाटतं खऱ्या अर्थानं. मित्रांनो, आजची लढत खऱ्या अर्थानं बघण्यासारखी होती, म्हणजे आपण सगळे बैल आपल्यासाठी एक समान असतात, त्यामुळे आपण जरी पहिला दुसरामध्ये सुताचा फरक असला त्यामुळे निकाल जरी दिला असला तरी आपल्यासाठी हा सामना यासाठी म्हणतोय की आपण सगळ्या बैलाचे शौकीन आहोत. म्हणजे जेवढं फॅन आपण घरनिकीच्या राजाचा आहोत, ज्याला चटणी भाकरीचा पैलवान म्हणतो, ज्यानं मागच्या वर्षी पुसेगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलेलं, त्यानंतर हे वारंवार तो मैदान गाजवतोच गाजवतो असा gharnikicha raja आणि सावकार जबरदस्त पळपळला, तेवढा एक चांगलं एक फॅन्स फॉलोअर्ससाठी एक नक्कीच आपण म्हणू शकतो की गाडी जबरदस्त पळाली पळाली आणि त्यामुळेच आजच्या मैदानामध्ये त्यांनी जबरदस्त लढत दिलेली, गटाला पण सेमीफायनलला पण जबरदस्त लढत दिलेली, अगदी निकाल म्हणजे टापरून घेतला आणि फायनलला सुद्धा बाकी आणि चिक्याला जबरदस्त टशन दिली आणि नक्कीच जे आयोजकांनी नियोजकांनी पंचांनी जे व्यवस्थित बघितलं असेल आणि त्यानुसार त्यांनी तो व्यवस्थित निकाल दिला असेल, त्यामुळे bakasur आणि chikya आजच्या मैदान गाजवणारे पहिल्या क्रमांकाचे मानकरी आणि gharnikicha raja आणि सावकार दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आणि त्यासोबत राहिलेल्या सगळ्या गाड्या ज्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून मनापासून आणि मनापासून अभिनंदन. आणि पुन्हा एकदा जे मैदान झालं सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर, त्या सगळ्या आयोजक कमिटी, नियोजन कमिटी या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. राम राम, जय हिंद. चला.